गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथं गावठी वांगी घेतलेली आहेत. न चार वांगी आहेत माझ्याकडे आणि थोडीशी अशी मोठ्या साईजनेच घेतली आहे. वांग्याचं भरीत म्हणजे आपलं जास्त होईल. वांगी जरी मोठी घेतली तरी अशी निबरट नाहीत घ्यायची, त्यामध्ये बी झालेलं असतं तयार आणि ते वांग्याचं भरीत खायला अजिबात चांगलं लागत नाही. त्यामुळं अशी कोवळीच घ्यायची, पण मोठ्या साईजची घ्यायची. आता याला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्याला कापडाने पुसून घेते. अशी एका सुरीने आपल्याला वांग्यांच्या साईडने असा कट देऊन घ्यायचा आहे. तीन किंवा चार किंवा पाच असे देऊन घेऊ शकता आणि त्याच्या आतमध्ये चेक करायचं वांगी किडलेली वगैरे असतील तर. एका साईडने किडलेलं होतं ते मी काढून घेतलं. याच पद्धतीने सगळ्या वांग्यांना असा कट देऊन घ्यायचा, म्हणजे वांगी एकसारखी शिजतात. आता थोडंसं तेल लावून घेते वरून, म्हणजे वांगी लवकर शिजतात, मऊ शिजतात आणि
नंतर ना साल काढायला आपल्याला सोपं जातं, त्याचं साल लगेच निघतं. त्याच्यामुळं याच पद्धतीने सगळ्या वांग्यांना मी तेल लावून घेतलं.
आता आपण जेव्हा जेव्हा वांगी भाजतो तेव्हा आपला गॅस खूप खराब होतो, ठीक आहे. तर तसं होऊ नये म्हणून आज मी इथे एक टिप सांगणार आहे. आपल्याकडं ॲल्युमिनियम फॉईल असतं ना, ते काय करायचं, असं गॅसच्या साईडने लावून द्यायचं आणि त्यावरती बर्नर ठेवायचा. म्हणजे जे काही घाण अस कचरा वगैरे पडतो वांग्याचा तो सगळा त्या फॉईलवर पडेल आणि आपला गॅस यामुळे खराब होणार नाही. तर ह्याच्यावरती एक जाळी असते ती ठेवायची, म्हणजे यावर दोन वांगी बसू शकतात आरामात आणि छान बसतात आणि व्यवस्थित भाजली जातात. तर आता गॅस चालू केला आहे आणि दोन्ही वांगी मी ह्याच्यावरती ठेवून भाजून घेते. एक ते दोन मिनिटांनी अशी बाजू पलटी करून आपल्याला भाजून घ्यायचं, म्हणजे सगळीकडनं ही वांगी एकसारखी भाजली जातात. या पद्धतीने अलटीपलटी करत ही वांगी आपल्याला संपूर्ण काळी होईपर्यंत भाजून घ्यायची. एक सात ते आठ मिनिटातच व्यवस्थित का वांगी आपली भाजली गेलेली आहे आणि भाजल्यानंतर ना ह्याचं देठ बघू शकतात असं मऊ पडतं. गॅस बंद करून ही सगळी वांगी बाजूला काढून घेते. सेम पद्धतीनेच मी बाकीची दोन्ही पण वांगी या पद्धतीने भाजून घेतलेली आहेत. आता ही संपूर्ण थंड झाली की याचं साल काढायचं, गरम असताना काढायचं नाही, व्यवस्थित निघत नाही. हे बघा, थंड झाले की व्यवस्थित ह्याचं साल निघलं जातं, कारण आपण तेल पण लावलं होतं त्यामुळं पण साल पटकन निघतं. याच पद्धतीने मी बाकीची सगळी वांग्यांची साल काढून घेते. काही नाही, फार वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनिटांमध्ये सगळ्या वांग्यांची साल व्यवस्थित काढून होतात. हे बघा, साल काढली. आता यामध्ये घालूयात आपण चवीनुसार मीठ आणि एक चमचा लाल तिखट. ही प्लेन मिरची पावडर आहे, बाकीचे कुठलेच मसाले नाही आहेत यामध्ये. आता ह्याला फोर्कच्या मदतीने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं.
वांगी चांगली स्मॅश झाली पाहिजेत तरच भरीत छान लागतं चवीला. तुम्ही जर नेहमी खूप सारे मसाले, कांदा, टोमॅटो वगैरे टाकून करत असाल ना तर अशी पण एकदा पद्धत ट्राय करा. आमच्या गावाकडे अशीच बनवतात. गावरान पद्धतीचं हे भरीत ना खूप छान लागतं चवीला. आता हे सगळं मॅ स्मॅश झाल्यानंतर ना ह्यामध्ये एक चमचा भर मी तेल घातलं आणि हे ना कच्चं तेल आहे, गरम तेल नाही घालायचं. मिक्स करून घ्यायचं एकत्र. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, एकजीव करायचं आणि मस्त असं आपलं साधं सिंपल तरीही झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालं. सोबतच मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, जवसाची चटणी आणि कांदा. आणखी काय हवं? तर तुम्हाला सुद्धा या पद्धतीचं गावरान जेवण जेवायला आवडतं का? कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. थोडी जरी आवडली असेल ना तरी एक लाईक नक्की करा आणि तुम्हालाही असं साधं सरळ सोपं गावाकडचं जेवण आवडतं.